हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज पुलाव बनवणार आहे. हे बघा, बासमती तांदूळ आहे. थोडं आपण दहा मिनटं झाले स्वच्छ धुवून टाकून याला पाण्यात ठेवला आहे आणि तेल तापायला ठेवला आहे. आणि यामध्ये खडा मसाल्यामध्ये मिरे आहे पाच ते सहा आणि चक्र आहे आणि हे दाल काय म्हणते दा दालचिनी आहे आणि ही मोठी विलायची आहे, छोटी विलायची, जिरं आहे आणि हे तेजपत्ता आहे. तेल तापलं आहे. हे आता मी सर्व एका वेळेसच ॲड करते. आता कांदा आहे असा चिरून कांदा ॲड करायचा. कांदा खूप लाल होऊ द्यायचा नाही आहे, फक्त कच्चेपणा गेला पाहिजे याच्यामधलं. झाला आपला कांदा तो पकला आहे. आता यामध्ये वाटाणे ॲड करते. आता मिरची ॲड करते. छोटे एक गाजर आहे आणि एक बटाटा आहे. अद्रक लसूण पेस्ट आहे आणि एक मिरची आहे बारीक चिरून जाडसर असं बारीक करून आहे बत्त्यामध्ये. थोडं मीठ ॲड करताय मी आणि आता फिरवून थोडं वाफेमध्ये झाकण ठेवून वाफ काढायची आहे याची.
हा, दोन ते तीन मिनिट झाले आहे. मी झाकण खोलून बघते. हे बघा, छान आपले वाटाणे सॉफ्ट झाले. आता यामध्ये मी आता टोमॅटो टाकते आणि हे तांदूळ ॲड करते. तुम्ही तुम्ही कोणता पण तांदूळ घेऊ शकता. मी बासमती घेतला आहे. यामध्ये मी पाणी ॲड करत आहे. दीड वाटी आपले तांदूळ होते, दीड वाटीस मी पाणी ॲड करते. हलक्या हातानं फिरवायचं. थोडं मीठ टाकलं होतं, आता तांदळाच्या हिशोबानं मीठ ॲड करायचं आहे. आता याला स्लो आचेवर शिजू द्यायचं. आता गॅस थोडा स्लो ठेवायचा. पाच मिनिटं झालेले आहे. हलक्या हातानंच फिरवायचं आपल्याला. आता यामध्ये दोन ते तीन मिरची ॲड करते मी, साबूत चिरून नाही केला असंच. आणि थोडा लिंबू रस आणि एक चमच तूप ॲड करायचा आहे, कारण छान ता भात आपला च चमकदार दिसते असा. आणि हलक्या हाताने फिरवून आता आणखी झाकण ठेवून छान पकेपर्यंत स्लो आचेवर ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिट झालेलं आहे. आता झाकण खोलून पाहते मी, शिजला का पाहते. हे बघा, शिजला आहे. स्लो आचेवर शिजवायचा आपल्याला पुलाव. हे बघा, असा झाला मोकळा छान. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. आता मी गॅस बंद करत आहे कारण झालेला आहे. हे बघा.
रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये. हे बघा, आपला छान पुलाव बनलेला आहे. हे बघा.